दोनशे दोनशे रुपये. बाकीचं पोटगी आहे आपल्याकडे.
तर गाईज, तर आम्ही चाललो आहे बाहेर आणि बाहेर कुठे जाऊ शकता तुम्ही आता बघू शकता. त्याच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही जात आहे आता इथं बाहेर. बाहेर गेलो होतो, रविवारी होता त्याच्यामुळे सुट्टी होती, त्याच्यामुळे आम्ही थोडं बाहेर गेलो होतो. बाहेर म्हणजे देवदर्शनाला गेलो होतो. तर नाशिक जिल्ह्यातील वणी वणी येथील सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे इथं, त्याच्यामुळे आम्ही इथं गेलो होतो देवीचं दर्शन करायला. आणि आता आपण बघू शकतो हे त देवीच्या इथलंच तळं आहे. त्या तळ्यात आधी आपण जायचं आणि त्या तळ्यात आधी आपण पाय वगैरे धुवायचे, मगच देवीचं दर्शन करायचं. इथं बघू शकता आपण आर्यन कसा फोटो काढण्यासाठी पोज देत आहे. खूप दिवसानंतर आम्ही बाहेर कुठेतरी बाहेर फिरायला गेलो होतो. वणीच्या गावातच एक मंदिर आहे देवीचं, त्या खालच्या देवीला सुद्धा आम्ही दर्शनाला गेलो होतो. मंदिरात फार गर्दी होती त्या दिवशी.
हाय हाय कर रे, हाय कर. कॅमेरे कडे बघ. तो तो स्पॉट आहे.
काढ. धुतले का पाय?